महाराष्ट्राचं म्हणाल तर महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलं पियुष गोयल मंत्री झाले ते स्टॉक एक्सचेंजवाल्यांचे मंत्री आहेत शेअर बाजारवाल्यांचे मंत्री आहेत व्यापाऱ्यांचे मंत्री आहेत बाकी आता अजित पवारांच्या वाट्याला तर भोपळा आहे आणि दुसरे जे आहेत नकली शिवसेना त्यांच्या तोंडावरती एक राज्य मंत्रीपद फेकलेलं आहे अर्थात आयुष्यभर जर कोणी गुलामीच करायचं ठरवलं असेल आणि या गुलामाना वापरून महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान हा पायदळी तुडवायचं ठरवलं असेल ईस्ट इंडिया कंपनी गुजरातने तर हे तुडून घ्यायला त्या असतील ते म्हणतात की आम्ही त्यांना काही मिळणार नाही मी सांगतो त्यांना मिळायचं असतं तर कालच मिळालं असतं जतिंद्राम मांजी सारखे एकच खासदार असलेल्या पक्षांना कॅबिनेट पद दिलेलं आहे बरोबर आहे या नकली शे। सेने शिवसेनेचे तर सात खासदार आहेत असं म्हणतात ना किती आहे आठ कशी असतील तुम्ही सुद्धा ईव्हीएम सारखं कीर्तीकरांसारखी जागा धापलीत का आ प्रश्न असा आहे की यांना त्यांच्या अवकात दाखवली तुम्ही आमच्या आश्रिता तुम्ही आमच्या गुलामात अजित पवारांच्या बाबतीत असं मला समजलं की त्यांनी सांगितलं की आम्ही प्रफुल पटेलाची दीडशे कोटीची प्रॉपर्टी दाऊदशी संबंधित होती ती परत केली अजून काय पाहिजे दीडशे करोड का प्रॉपर्टी क्लिअर किया ना प्रफुल्ल पटेल का ईडीने तो जप्त दीडशे करोड का तो दाऊद के साथ नक्ष लगाया था तो आपको मंत्री पद क्यों चाहिए डिढ से का दाऊद का प्रॉपर्टी आपको रिटर्न कर दिया